राम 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. संगतीचा परिणाम कसा असतो बघा. संगत ही चांगल्याची असायला पाहिजे. कारण संगतीचा बराच परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. म्हणून आपण जीवन जगत असताना कधीही चांगल्या माणसांच्या सहवासात राहावे. सत्संग करणाऱ्या ज्ञानी गुणीजन अशी ही मंडळी मिळणे दुर्लभ असते. संत कबीर लिहितात, कबीर म्हणतात, कबीर कुसंग न कीजिए पाथर जलन तिराय, कदली सूप भुजंग मूक एक बूंद तिर भाय. कबीरदासांचं असं म्हणणं आहे, बाबांनो कधीही वाईट माणसाची संगत धरू नका, कारण वाईट माणूस हा पाषाणासारखा असतो आणि पाषाणावर बसून पाण्याने तुडुंब भरलेली नदी आपण कधीच पार करू शकत नाही. एक लक्षात ठेवा, आपण जर गुणीजन आणि चांगल्या व्यक्तींच्या सहवासात राहिलात तर त्यांचे काय होते? आपण जो रोज नेहमी पूजेमध्ये कापूर वापरतो तो कापूर कसा तयार होतो? आपले जे नक्षत्र आहेत त्या नक्षत्रापैकी स्वाती नक्षत्रात पावसाच्या पाण्याचा, स्वाती नक्षत्रामध्ये पावसाच्या पाण्याचा एक थेंब जरी केळीच्या पानावर पडला तर ती केळी कापूर बनवते, तर तोच पावसाच्या पाण्याचा थेंब शिंपल्यामध्ये पडला तर तो मोती बनतो. आणि तोच पावसाच्या पाण्याचा थेंब सापाच्या मुखामध्ये पडला तर त्याचे विष बनते बाबांनो. म्हणजे केवळ त्या थेंबाला त्या पावसाच्या पाण्याच्या थेंबाला ज्या ज्या ठिकाणी जसा जसा वेगवेगळा सहवास लाभला त्या सहवासाच्याच परिणामामुळे कापूर, मोती आणि सापाच्या मुखातील विष बनले. त्यामुळे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, आपण कधीही ज्ञानी गुणीजन आणि चांगल्या माणसांच्या, चांगल्या व्यक्तीच्या सहवासात राहून आपल्या जीवनाचे कल्याण करून घेतले पाहिजे. आपल्याकडे वाईट गुणांना येण्यासाठी वाव दिली नाही पाहिजे. महाभारतातील प्रसंग पहा. शकुनी मामा हे दुर्योधन त्यांचा भाचा, या दोघांची मामा भाष्य म्हणून संगत राहिली. संगतीचा वाईट परिणाम भगवान श्रीकृष्णाने पांडवासाठी फक्त फक्त पाच गावे मागितली होती, परंतु वाईट माणसाच्या संगतीत दुर्योधन राहून शकुनी मामाच्या ऐकण्यानुसार त्यांनी पाच गावे सुद्धा आपल्या मामाचे ऐकून पांडवांना दिली नाही, म्हणून महाभारतातील युद्धामध्ये आपल्या पूर्ण कुळाचा नाश करून घेऊन सर्व सर्व कौरवांच्या नाशास, मरणास कारणीभूत ठरला. म्हणून कधीही अविचारी, बुद्धिहीन आणि वाईट मार्गावर चालणाऱ्या लोकांच्या सहवासात राहू नका, जेणेकरून आपले जीवन पण रसातळाला जाईल. म्हणून ज्ञानी, चांगले जीवन व्यतीत करणाऱ्या लोकांच्या जीवनांच्या सहवासात राहून आपण सुखी होऊन आपल्या कुटुंबाला पण सुखी करा आणि प्रभूचे नाम चिंतन करीत राहा. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.